ए ए मॅडम सोड सोड माझ्या पुरीला सोड. ती आजारी दिसते ना तुला? हा दिसते का नाही? तिला कुठं पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चालली तू? हा ती आजारी, तिला सोड लवकर. मी मी अशी नेऊन देणार नाही. माझ्या पुरीला मी घरी घेऊन चालली, ती आजारी, तिची तब्येत बरोबर नाही. सोड तिला, सोड. हे बघा मावशी, आम्हाला कळालंय की शालिनी व्यवस्थित झाली. हॉस्पिटलमधून आम्हाला फोन आला होता माहिती आहे का? लगेच आम्ही आम्हाला सरांनी पाठवलं आणि आम्ही हिला ना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायला आलोय. हिला काही हिची सुटका झाली नाही किंवा हिची जामीन झालेली नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्या घरी ना हिला पोलीस स्टेशनमध्ये न्यावं लागणार आहे. त्यामुळे हे बघा, आमच्या कामामध्ये तुम्ही ये ना असं आडफाट आणू नकास. आम्हाला हिला घेऊन जावंच लागणार आहे.
हे बघ सुरेशची आई, सोड. मी तुला सांगितलं ना, असं करता येत नाही. हं? तिला अटक केलेली पोलिसांनी आणि इथून आपण आहे ना हॉस्पिटलमध्ये ती आहे ना, तिला बरं नव्हतं म्हणून ते घेऊन इथं आले होते ना, त्यांच्यावर जबाबदारी असते सगळं व्यवस्थित करायचं. तू टेन्शन घेऊ नको, सोड तिला. ते जे- त्यांचं काम करू दे, पोलिसाचं काम करू दे. तुला अजून सांगतोय, सोड शालिनीचा हात सोड, तिला नेऊ दे तिकडं. तू रोज तिला भेटायला जात जा, पण असं अडवू नको. सोड, त्यांचं त्यांचं काम करू दे त्यांना, सोड तिचं.
नाही नाही, मी मी शालिनीला घेऊन तिकडे जाणारच नाही ना, म्हणजे मी पोलिसांना घेऊन देणारच नाही. नेलं तर मला पण घेऊन जावा. जिथं माझ्या पुरीला ठेवाल तिथं मला ठेवा. हा त्याच्यामुळे मी माझ्या पुरीला घेऊन देणार नाही. काय माहिती का, तिथं तिथं नेल्यानंतर लय हानमार करते ते. हा ह्यांना कुणी अधिकार दिला हानमार करायचा? घेऊन गेले होते ना आरोपी म्हणून ह्यांनी फक्त घेऊन जायचंय तिथं. ह्यांनी काय ह्यांनी- ही ही कोण गेली न्याय करणारी? हा ही कोण गेली माझ्या पुरीला हाणणारे? सांगा ना तुम्ही. माझ्या पुरीचं जीवाचं काय कमी जास्त झालं असतं तर काय केलं असतं तुम्ही? हा त्याच्यामुळे मला विश्वास नाहीये. मी माझ्या पुरीला घरी घेऊन जाणार म्हणजे जाणार. मी नसती, मी कुणाचंच ऐकत नसती. मावशी हे बघा, तुम्ही तुम्ही समजून घ्या जरा. हा हे बघा, आम्ही हिला अटक केली होती का नाही, हिची तब्येत बरोबर नव्हती म्हणून आम्ही हिला तिकडं दवाखान्यात घेऊन आलो होतो. तुम्ही असं घरी घेऊन जाऊ शकत नाही, आमची नोकरी घालवसाल. हा ओ काका, जरा सांगा तुमच्या बायकोला व्यवस्थित समजून सांगा. हा आमच्या कामामध्ये आम्हाला आडवं येऊ नकास, आम्हाला तिथं बोलणी खावं लागतं ते. तुम्ही इथून हे करता, तुम्ही तुमचा विचार करता, आमचा विच- विचार नाही करत का? हा हे बघा, सांगा त्यांना समजून, आम्हाला इथून शालिनीला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जावंच लागणार आहे. तुम्ही तिथे जामीनवर सुटका क- करू शकताय. जामीन घेऊन आल्यानंतर आम्ही बघू पुढच्या पुढं, पण आता इथून आम्हाला पोलीस स्टेशनमध्येच न्यावं लागेल. आई आई ऐक, पोलिसांना पोलिसाचं काम करू दे. आई ऐक, मला काय नाही झालेलं. मला थोडी चक्कर आली तर त्यांनी नेलं होतं ना मला हॉस्पिटलमध्ये. हे बघ आई, बाबा बरोबर बोलते. तू तू नको टेन्शन घेऊ, मी तुला फोन करत जाईल. हं? हे बघ, नको टेन्शन घेऊ. पोलिसांना पोलिसांचं काम करू दे आई, करू दे. अगं शालिनी, काय बोलते तू? हा अगं तुझी की काय दशा झाली बघ ना, काय हालत झाली आणि तू कशाला असं म्हणते? हा अगं मी आई आहे तुझी, मला वाईट तर वाटणार की ग बाय. हा काय बोलते तू? अगं तू म्हणते मस्ती तर काय नाही झालं, पण तुला हाणलं मारलं बरं, किती हाणलंय मारले. कुणी अधिकार दिला ह्यांना हाणायचा? हाणायचा पोलिसांना कुणी अधिकार दिला म्हणते मी. हा घालू का ह्यांची नोकरी? माझ्या पुरीला हाणलेलं भरून देसाल का? माझ्या पोलीस एवढे हा- मुलीची एवढे हाल केले ह्यांनी. हा अगं आई, ते त्यांनी कशामुळे हाणलं माहिती आहे? हे बघ, पोलीस का हाणतात माहिती आहे का? आपण व्यवस्थित गेलो, त्यांचं सगळं व्यवस्थित ऐकलं, गुन्हा कबूल केलं ना, हाणायचा अधिकार नाही आहे त्यांना. बरोबर आहे तुझं. पण मी तिथून पळून चालली होती, पोलीस स्टेशनमधून होती ना, मी लपून बसली होती आणि ते माझा शोध घेत होते. मग असं पोलिसांना त्रास दिल्यानंतर ते काय गं बसणार आहेत का? हाणणारच ना. त्याच्यामुळे मी मार खाल्लाय माहिती आहे का? संजनाला बघ एवढं नाही हाणलेलं. ते बघ आई, करू दे त्यांना त्यांचं काम आणि मला माझी शिक्षा भोगू दे. तू जा घरी, माझी नको काळजी करू. अगं लेकरं पण ऐक तर तू. आई मी सांगितलं ना, मी सांगते तुला. ए चल चल लवकर. आई येते मी, काळजी घे, नको काळजी करू मी.
शालिनी, शालिनी बाळा, ए शालिनी बाळा, शालिनी, ए माझ्या पुरी, काय तुझ्या आयुष्यात लिहिलंय ग? नाही बापाचं सुख, नाही नवऱ्याचं सुख, नाही तर तितकं तुला राहायला काय कुणाची नजर लागली माझ्या पुरीला. शालिनी, अयो काय करू ग, कसं सोडू माझ्या पुरीला? काय झालंय, कुठल्या कुठे विषय गेलाय ग? शालिनी, शालिनी बाळा, हा, अयो.
सुरेश आई उठ उठ घरी चल. हे बघ तू उद्या उद्या अजून तिला भेटायला ये. तुला फोन लावून देतो. हा हे बघ ऐक, शालिनीला सकाळला हे सगळ्यांना हाणायचं काम आहे ना, मी पोलिसांना फोन करून सांगितलं होतं की त्यांना नाही का बसून ठेवू नका, हाना म्हणून सनी. हा आणि हे बघ मी फोन करून सांगतो की शालिनीला हाणू नका म्हणून. फक्त हे बघ कसं आहे माहिती आहे का, ती आतमध्ये गेली ना तिथं पोलीस स्टेशनमधून बाहेर आल्यानंतर सुधरल आणि सुधारलेली दिसती. हा आपली पोरगी सुधारणार आणि सुधरूनच बाहेर येईल आणि मग तिचं बघ कसं सगळं व्यवस्थित होतंय. हं? तू रडायचं बंद कर आणि चल घरी चल, उठ उठ घरी चल.
सुरेशचे बाबा, तुम्ही तुम्ही ना असं करत जाऊ नका तिला हो, की तुम्ही किती खून सडवणी करता रश्मीला. तुम्ही नाही का म्हणता माझी पोरगी माझी पोरगी, आपली पोरगी कशामुळे तुम्ही नीट नाही बोलत ना, म्हणून तिला ना डोकं चालत नाही. बघा ना कुठे गेली अहो. कधी स्वप्नात तरी विचार केला होता का तुमची पुरीला पोलीस घेऊन जातील म्हणून? किती हाल केलेत बघा ना. हे बघा ठीक आहे, मी तुमचं ऐकते, मी माझ्या पुरीला रोज भेटायला जाणार, मी रोज फोन लावणार, पण तिला लवकरात लवकर बाहेर काढा. मला तिचं थाटामाटात लग्न लावून द्यायचंय. हा काय वाटलं त्या त्या बाळाला काय वाटलं? हा माझ्या पुरीचे माझ्या पुरीच्या उरावर तू सवत आणली आणि तुझा संसार बसवला, तुला चांगला सुखाने जगणार असं वाटतंय का त्याला? माझ्या पुरीचं बघा कसं आयुष्य करते मी. असू द्या असू द्या, दिलंय ना पोलिसांनी, तिचे दिवस जातील हे आणि चांगले दिवस येतील आणि चांगले दिवस मीच आणणार आहे तिचं. बघा तुम्ही फक्त तिला सोडून आणा लवकरात लवकर, एवढंच करा. हा.
हा ठीक आहे, असंच होईल असंच होईल. शालिनीचं सगळं चांगलं होणार आहे. हं? तिला सगळं हे बघ आता ती हालाचा दिवस काढते का नाही, तिचं चांगलं दिवस येणार इथं. फक्त तिला सुधरू दे ना जरा. हा अगं तू जर थाटामाटात तिचं लग्न लावून दिलं दुसऱ्या पोरासोबत तर ते तिथं पण घरदार तिला तिला अक्षरशः सुधरू दे चांगलं. मी एक बघ आईबापांनी पण थोडा विचार करायला पाहिजे. हा काय काय निर्णय ना आपल्याला घेऊ वाटत नाहीत आपल्या लेकरांविषयी. आपल्याला लांब गेल्यानंतर आपल्याला वाईट वाटतं का ना आपली पोरं लांब जाते आपल्यापासून, पण ती त्यांच्या भविष्यासाठी चांगलं असतं. हा आणि हे आईबापांनी ना काळजावर दगड ठेवून असं डिसिजन घ्यायचं असतं. हं? उठ उठ घरी चल आणि शांत हो. हं? सगळं चांगलं होईल, ऐक जरा.
हा हा असंच होईल, ठीक आहे. बघू आपण आता शालिनीचं चांगलं करू. हा, मी पण माझ्या काळजावर दगड ठेवलाय आणि शालिनीला पोलीस स्टेशनमध्ये पाठवलंय, पण मला रोज रोज न्यायचं माझ्या पुरीला भेटवायला, फोन पण लावून द्यायचा.
ठीक आहे ठीक आहे, सगळं तुझ्या मनासारखं होईल. हा पण हे बघ पोलिसांना पोलिसाचं काम करू दे फक्त. हं? थोडे दिवस आपण आणू तिला सोडून सनी. हं? चल घरी चल.
जावा व्यवस्थित आणि पोचल्यावर फोन करा. आणि शालिनी ताईला आणि ती जावा भेटायला, हॉस्पिटलमध्ये आहेत ना किंवा पोलीस स्टेशनमध्ये जर असेल तर भेटायला जावा. हं? आणि आई काय बोलल्या तर काय बोलू नका. हं? आता मी म्हणते मला सुद्धा शालिनी ताईला भेटायला यावं, तर तुम्ही म्हणता की अं, मी आल्यानंतर शालिनी ताई मला बोलतील आणि आई बोलतील आणि आता मा- माझं काय चुकलं? आता मला सांगा, मी जर शालिनी ताईला तिकडे आता पोलिसांनी नेलंय, हॉस्पिटलमध्ये आहेत शालिनी ताई, आणि मी जरी नाही भेटायला आली तर परत पण म्हणणार की बाबा नाही रश्मी भेटायला तरी आली का, त्यांची नातेवाईक असती तर कशी गेली असती. आणि परत आता म्हणजे कसं वागू मला हेच कळत नाही. भेटाय नाही आलं तरी बोलणार, भेटाय जर गेले तरी बोलणार, कशाला आली, माझ्या बघाय आली का? सांगा बरं मी कसं वागू, तुम्हीच सांगा बरं. अशी शालिनी ताई तुमची बहीण आहे का नाही, खरंच आहे ना, अशी का वागते काय माहिती, आणि तुमची अं, आई पण अशी.
हे बघ रश्मी, आपल्या सुरमिशाची आणि तुझी काळजी घे. हं? शालिनी ताईला भेटायचं किंवा आईला भेटायचं, आई काय म्हणन, शालिनी ताई काय म्हणन, बाबा काय म्हणतील, हा हे सगळ्यांचा विचार आहे ना तू लांब ठेव. हा हे बघ, सुरमिशा लहान आहे, तिच्याकडे लक्ष दे. बघितलं ना गेल्या वेळेस काय झालं होतं, दोन तीन तास गायब झाली होती, किती सगळ्यांना अक्षरशः टेन्शन आलं. त्यामुळे आपल्या मुलीकडे लक्ष दे. शालिनी तर काय काय बो- काय पण बोलू दे आणि आई पण काय बोलू दे, मी आहे त्याला समर्थ काय बोलायचं ती.
बरं बरं ठीक आहे चालेल. आणि कसलं टेन्शन असेल तर मला सांगत जावा. त्या संजनाला मदत करायला गेलं मला विश्वासात घेऊन सगळं सांगितलं असतं तर मी काय सपोर्ट केला नसता का? केलाच असता ना. त्यामुळे असं कुठलीही गोष्ट माझ्यापासून काय लपून ठेवत जाऊ नका, सांगत जावा मला. मग नंतर लपवलं आणि दुसरे कोण कळालं तर मला टेन्शन येतं मग, आणि विश्वास पण ठेवू वाटत नाही मग. त्यामुळे काळजी घ्या आणि सांगत जावा.
बरं बरं ठीक आहे, चुकलं, तुला टेन्शन नको म्हणून सनी मी सांगितलं नाही. हा आता मी तुला सांगितलं असतं, तू मुळात तर आधी त्या रियावर संशय घेत होती आणि माझ्यावर संशय घेत होती. ती बिचारी रिया पण अं, आपल्याला मदत करत होती. तिला असं वाटत होतं की कुठंतरी मी माझी मैत्रीण रश्मी तिला कुठंतरी दुखवलंय मी, आणि आता इथनं पुढे तिचा संसार उद्ध्वस्त ना काय व्हायला, म्हणून ती मला मदत करत होती. बरं जाऊ दे, झालं गेलं सगळं. हा बरं काय माहितीये का, हे बघ रश्मी, दहा पंधरा दिवस राह राहायचं असं काही नियम आहे का? चार पाच दिवसात चल मला का, मला करमत नाही काय नाही, मला सारखी आठवण येते तुझी सुरमेशाशी. कधी येणार आहे आता? झालं की व्यवस्थित, काय इथं राहून काय करणार सांग बरं? तिथं काय सुद्धा काम करू नको. हा हे बघ, सुरमिशा रडायला लागली ना फक्त तू तिला घे, जास्त काय करू नको. आईला सांगतो सगळी, नाहीतर आपण एक बाई लावू कामाला. हा टेन्शन घेऊ नको.
बरं ठीक आहे, जावा तुम्ही. बरं आता तुम्ही घरी चाललात का शालिनी ताईला भेटायला चाललात, कुठं चाललात तुम्ही नक्की? आणि काय हो मला हे पण अं, कळालं की अं, तुमचा जी लय खास मित्र आहे, लय मित्र मित्र करतो तो गण्या म्हणणारा, त्या त्याला अं, त्याने तुम्हाला गाडी दिली नाही का फोर व्हीलर? हां मला कळालं ते सगळं, आईने सांगितलं मला. हां
अं, मी आता घरीच चाललोय, शालिनी ताईला नंतर भेटायला जाईल. अं, अगं नाही आता काय, त्या दिवशी त्या दिवशी त्याची आई ऍडमिट होती, रात्री दोन तीन वाजता फोन केला, म्हणला दहा हजार कमी पडले तर असं तसं. म्हणला का मी लगेच एटीएम मधून काढलं आणि त्याला दहा हजार रुपये दिलं. आणि त्याला म्हणलं दोन तीन तासासाठी, दोन तीन ते दोन तासासाठीच मला गाडी दी म्हणलं फोर व्हीलर, वाटलं तर डिझेल टाक तुम्ही. कारण बनवायला लागला, सर्व्हिसिंगला टाकली आणि इकडंच येईन तिकडंच येईन, आणि दोन तीन मित्रांना फोन केला तर नाही म्हणलं. आता घेऊ आपण फोर व्हीलरच घेऊ रश्मी. तसं कसं आहे आता आपण काय टू व्हीलरवर काय येऊ शकत नाही. सुरमिशा मोठी झाली आता हळूहळू व्हायला लागलं, तिला व्यवस्थित यायला पाहिजे, त्याच्यामुळं गाडी यायला जायला लागतेच आपल्याला. हं? त्याच्यामुळे आपण गाडी घेऊ जरा. झालं थोडं जर थोडे दिवस थांब जरा, पाच सहा महिने, पाच सहा महिन्याने काय, पाच सहा महिने पण नाही, दोन तीन महिनेच थांब. माझं एक जणाकडे पैसे अडकले तर ते पैसे भेटले का नाही आपण फोर व्हीलरच घेऊ मग. हं?
अहो परत शालिनी ताई आई काहीतरी म्हणायच्या की बघा लगेच आता पोरगी झाली तर ह्यांना लगेच इथलं इथं काय फोर व्हीलर कशाला घेतली ना असं तसं. परत तुमची आई परत भांडायची, मलाच काहीतरी म्हणायचं की रश्मीनेच माझ्या पोराला फुगवलं आणि फोर व्हीलर घ्यायला सांगितलं असं म्हणायचं. मला भांडणं नकोय बघा. काय उगाच परत आई बोलते शालिनी ताई तर काय माझ्या हात धुवूनच मागं लागलं ते, काय त्यांचं मी वाटोळ केलंय काय माहीत.
तुला सांगितलं ना शालिनी ताईचा आईचा कुणाचाच विचार करू नको. आपल्या सुरमिशाचा, माझा आणि तुझा एवढाच विचार कर. हं? दोन तीन महिन्याने फोर व्हीलर घेणारच आहे मी. आणि थोडंसं मला जरा थोडं कर्ज काढावं लागेल. कर्ज म्हणजे आहेत थोडं पैसे, पण आता नवीन काढायचे म्हणल्यानंतर हप्त्यावरच घ्यावं लागेल. त्याच्यामुळे हप्त्यावर घेऊ गाडी, कोणी काय का म्हणा ना. हं?
बरं बरं ठीक आहे चालेल. आता काय तुम्ही एवढं नवरा म्हणून एवढं सपोर्ट आहे म्हणल्यानंतर मला काय कोणी काय पण बोलू द्या, शालिनी ताई बोलू द्या, आई बोलू द्या. आता कसं आहे तुम्ही चांगले बाद झालं माझ्यासाठी. आणि इथनं पुढे माझ्यापासून काहीच लपवू नका. कुणाला मदत करायची म्हणलं तर पहिलं मला विचारा की रश्मी असे असे बाबा मी मदत करू का म्हणून. हा कारण तुम्हाला काय तुम्ही एवढे साधे भोळे आहेत ना की तुम्हाला अक्षरशः कोणी पण गंडवू शकतो. त्याच्यामुळे पहिलं मला विचारत जावा, विश्वासात घेऊन सनी मी सगळं तुम्हाला सपोर्ट करेल. हं? बरं ठीक आहे जावा आता, उगा वेळ वाया नका घालून फोन करा पोचल्यावर.
बरं बरं ठीक आहे चालेल. लवकर ये, एवढं दहा पंधरा दिवस राहू नकोस. हां काय का वाट बघून वाट बघून माझं डोकं, मला झोप येत नाही रात्री रात्री. सुरमिशाची तुझी किती आठवण येते. हां निघतो मी मग.
हं, ठीक आहे जावा, टेन्शन घेऊ नका, करा फोन पोचल्यावर, मी पण करते. रश्मी गेलं का जावाय बापू? का म्हणलं इथंच थांबते ते गप्पा हाणत? हं? अं, गेलं आहे गेलं का तसं काय नाही, तेच म्हणत होतं की टेन्शन ही घेऊ नको, काळजी ही घे म्हणलं. आणि मी म्हणलं जाऊ दे म्हणलं, ते आता शालिनी ताईला हे भेटायला जावा म्हणलं, कारण कसं आहे परत अजून आपल्यावरच यायचं. ते शालिनी कसली बघित बघितले नाही वे, शालिनी तिची आईला हे येतं अगं माहिती आहे का. मी म्हणलं येऊ का मी तुमच्यासोबत, तर मला म्हणलं नको म्हणलं, सुरमिच्याची तुझी काळजी घे म्हणलं. आणि कसं बघते ना काय, मी जर समजा बघाय नाही गेली तर म्हणतील की रश्मी ही कोणीच बघाय नाही आली. आता बघायला जायला काय तिने काय लय पराक्रम गाजवला आहे तेव्हा की तिला बघायला जावं म्हणून सनी स्वतःच्या कर्माची शिक्षा भोगते आणि असंच पाहिजे तिला. लय माझ्या पोरीचं नाव ठेवायच्या टायमाला किती तमाशा केला. हा साडी अशी पाहिजे तशी पाहिजे. आता आतमध्ये अं, पोलीस स्टेशनमध्ये बघ म्हणा कशी साडी भेटते, फाटलेली पण नीटनीटकी भेटणार नाही का तुला खायला भेटते का बघ म्हणा. रश्मी तुला मी असे संस्कार दिलेत का? असं काहीच नाही म्हणायचं की तुझी नणंद म्हणणारी हाय आहे तशी. हा मग तू कशाला म्हणायचं तिचं वाटोळं होऊ दे आणि चांगलं होऊ दे, आणि आपण असं शिव्या शाप कुणाला द्यायचं नाही. आपल्याला देवा देवाने तोंड चांगलं दिलंय ना, चांगलं चितायचं. हं? वरचा देव असतो बघायला. हा बरं ते जाऊ दे, मी तुला एक आनंदाची बातमी सांगायला म्हणलं सांगावं म्हणून सनी अं, आले इथं मी. आनंदाची बातमी काय गं आई? आधी तरी सांगायचं की मग हे ह्यांना पण ऐक ऐकून सनी आनंद झाला असता ना. पण कशाविषयी आणि काय आहे? अगं जावाई बापूला नाही सांगायचं, जावाई बापूला सरप्राईज द्यायचं. हा आता बाबा आपल्या सासूनी आणि आपल्या बायकोनी सरप्राईज दिल्यानंतर जावाई बापू किती खुश होतात. हा मग जावाई बापू होतं तेव्हाच मला नव्हतं सांगायचं. तुम्ही काय म्हणत होतात आता फोर व्हीलर घ्यायचं कर्ज काढून सनी हप्त्यावर, हं?
मी घेऊन तिथे गाडी जावाय बापूला हं? मस्त खुश होऊन जातील. तसं पण तुला लग्नामध्ये कुठं काय लय सामान दिलंय ग? आणि तुझं लग्न झालं त्यावेळेस तुझी सासू हुंडा पाहिजे, हुंडा पाहिजे, हुंडा पाहिजे म्हणून सनी तुझं निकं किती छळ सुरू केला होता. हा, असं झालं होतं की तिला अक्षरशः सून नाही, तिला पैसेच पाहिजे होतं आणि पैशामुळेच लग्न पोराचं लावून दिलं असं पाहिजे होतं. हं? तेवढे आपली त्यावेळेस परिस्थिती नव्हती एवढी, आता हाय चांगलं, काय एवढं त्यातमध्ये. आणि मला एकुलती एक पोरगी आहे, एकुलती एक पुरीला आणि काय दिलं मग काय होते कुठं तिला तुझ्या लग्नामध्ये हो, काय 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 गडबडीमध्ये झालं, सोनं नाणं नाही केलेलं आहे, काय नाही केलं म्हणून जाऊ दे मग. हं? मस्त फोर व्हीलर घेऊन देऊ, जावाय बापला सरप्राईज देऊ. हं? इकडं बोलू. आणि ज्यावेळेस तू इथून जाणार आहे का नाही, तो सुरमिशा जाणार आहे ना, तर तू नवीन गाडीमधूनच जाणार चांगलं. हं? आई खरंच खरंच तू हे सरप्राईज देणार आहे काय का मस्करी करते माझी आई? खरंच हं, तू सांगू नको बघ खरंच तू. पण कधी म्हणते आई, म्हणजे तू दहा पंधरा दिवसांनी नवीन गाडी फोर व्हीलर घ्यायची म्हणते का? पण आई एवढं पैसे? रश्मी तू पैसे कुठून आणला आई, कसं आणलं काय ह्याचा विचार करू नकोस. हं? जावाय बापूला हे बघ गाडी घेते म्हणजे काय, हे बघ जावाय बापूला थोडी, जावाय बापू तू आणि माझी लाडकी नात सुरमिशा त्यांच्यासाठी घेते मी. हं? दुसऱ्यांसाठी नाही कोणासाठी घेत मी. कुठून पैसे आणलं काय आणलं हे तू काय त्याचं काय एवढी काळजी करायची गरज नाही. हं? आता तू दहा पंधरा दिवस राहा आणि दहा पंधरा दिवसांनी जावाय बापूला म्हणावं या मला नेहायला आणि तुमच्या लाडक्या सु काय त्या सुरमिशाला नेहायला. हं? आणि चांगलं सरप्राईज देऊ, खुश होऊन जातील मग. हं? हा हा ठीक आहे आई, पण हे बघ आई, तू जर कुठं काय कर्ज काढलं किंवा कुठं काय हे जर असं कळालं तर लक्षात ठेव बघ, तुझ्याकडे असेल. पण आई मला तर लय कसं तरी वाटतं ग, तू आमच्यासाठी नको एवढं करू बघ, तुझं एवढं सासवलेलं हे केलेलं पैसे मला नाही आवडत, जाऊ दे ना आई, कुठं लय लांब आहे. तसं आम्ही तिघं तर आहे, सुरमिशा मी आणि टू व्हीलरवर सहज जाऊ शकतोय, एवढी गरज पण नाही. आणि हे घेणार आहेत दोन तीन महिन्यांनी, त्यांचे पैसे कोण कुठेतरी अडकले ते तर घेणार आहेत ना गाई. रश्मी ते तुमचा प्रश्न झाला हा. आणि जावाई बापूला म्हणा तुमचं कुठं पैसे अडकलेत का नाही, तीच पैसे आहे ना, पैसे ते घ्या आणि सुरमिशाच्या नावावर टाका. आजचं उद्या पुढच्या शिक्षणाला, तिच्या लग्नाच्या टायमाला हा उपयोगी येतात ते. माणसाकडे असलं म्हणून तुम्ही उगाच गाड्या घेऊन हे घेऊन ते काय करायचं नाहीये. हं? हे बघ माझा ऐक, जावाई बापूला सांग तेवढं, ती पैसे ना सुरमिशीच्या आत्ताच नावावर टाका म्हणावं, अठरा वर्षाशिवायपर्यंत बघ ती किती होत्या, जेवढं असेल तेवढं. हं? आणि माझ्यातर्फे हे आहे ना, माझ्या सुरमिशाला तुला आणि जावाई बापूला गाडी देते मी, पण आता काय सांगायचं नाही, दहा पंधरा दिवस ग बस. हं? हो आई ठीक आहे चालेल.
आला का सुरेश? हा ये ये ये, तुझी आरती करते. कुठे गेला होता? तिकडं रश्मीला भेटायला गेला होता आहे का ना शांताबाईला? हे
आईला आईला काय झालं आता? आईला नीटच बोलतो, तिच्या नातीविषयी सांगतो जरा. अ- अगं आई, काय झालं की अ, रश्मीला आणि ती सोडायला गेलतो, पण सुरमिशा तुझी नात <laughs> अगं काय हा काय हसती ती आणि काय ती सारखं तिला गोष्टी सांग म्हणती, अगो असो तसं लय काय काय का पाहती सुरमिशा म्हण. सुरमिशा अ, लय तुझ्यावर गेली बरं का, तुझ्यावर बोलकी बाहुली की.
सुरेश, अरे तुला लाज बीज वाटते का नाही? हा हे बघ, माझ्या नातीविषयी आहे ना मला प्रेम आहेच, नाही म्हणत नाहीये, पण ती तिथं तिच्या जागेवर सुखरूप आहे ना. पण अरे तुझी बहीण कुठे आहे? हा पोलिसांनी धरून नेलंय तिला, कळतंय ना तुला? तुझ्या सका मामाला, तुझ्या बहिणीला आणि शालिनीला हाणलेलं मी तुला फोन केला होता ना, पोलिसांनी एवढं हाणलं की ती साधी बेशुद्ध पडली आहे. हा हॉस्पिटलमध्ये, आता हॉस्पिटलमध्ये तिथं हॉस्पिटलमध्ये होती आणि तिथं असून सनी परत पोलीस तिला घेऊन गेले, एवढं सगळं तमाशा झाला इथं. आणि तू तुझ्या बायकोसोबत तिकडे सासरवाडीलाच बसलाय आणि तिकडलं तुला आनंद सांगतोय मला. हा नाही, आन आनंद सांगायची आता वेळ आहे का? आपल्या घरात दुःखाचा डोंगर कोसळलाय ना आणि तू कुशाल सासरवाडीत जाऊन आनंद साजरा करतोय. हा आ, तुला लाज बीज वाटते का नाही? का तिकडलाच झालाय सासरवाडीत गेला तिकडलाच?
हे बघ आई, मी सुरमिशाला भेटायला गेलतो, रश्मीला ही सगळे तिथं बोलले, मी तुला सांगतोय तुझ्या नातीविषयी. आणि दुःखाचा दिवस आणि दुःखाचा डोंगर, कसला दुःखाचा डोंगर सांग नाही. हा शालिनी ताईला आणि त्या सका मामाला, तुझ्या भावाला बाबांनी मी सगळ्यांनी समजून सांगितलं होतं ना नीट वागा म्हणून सनी, ती त्यांच्या कर्माची शिक्षा भोगतात. हा मग आता ती दुःखित म्हणून सनी मी चांगला आनंदाचा दिवस माझा, मी त्यांच्या दुःखात सामील होऊ का? हा हे बघ आई, मला काय पटत नाही. आणि तसं पण हे बघ, शालिनी ताईला पोलिसांनी नेलंय किंवा सका मामाला पोलिसांनी नेलंय, याचं मला दुःख आहेच आहे, वाईट वाटतच आहे, पण ती त्यांच्या कर्माने कर्माने गेलं ते, त्याच्यामुळे तू त्यांचं आहे ना त्यांचा राग माझ्यावर काढू नकोस, कळलं का?
अरे सुरेश काय बोलतोय, तुला लाज बीज वाटते का नाही? हा अरे ती रश्मी म्हणणारी तुझ्या आयुष्यात दोन दिवस आली आहे, हा तिला जरा बाजूला ठेव. तशी पण ती आहे ना, ती इथं आपल्या घरात आली ना तर आपल्या घराची सगळी लक्ष्मी गेली आणि सगळी सुख शांती गेली, लक्षात ठेव. हा मला सांग, अरे तुझी बहीण म्हणणारी र, हा दोघाला मी जन्म दिलाय आणि तू अक्षरशः बहिणीला असं बोलतोय, तुला लाज बीज काय वाटते का नाही? एवढं बायकोची साईड घेतोय का? हा आता मी काय म्हणते, ती शांताबाई त्या रश्मीला घेऊन गेली होती, सगळी काळजी करणार आहेत ना तिथं. हा आ, त्यांना तर काय र, ती काय माहिती का, माझी पोरगी ना पोलिसांनी घेऊन गेले ना माझ्या पोरीला शालिनीला, म्हणून त्यांना तर आनंदाच्या उकळ्याच फुटल्यात. पण त्या त्याच्यामध्ये तू सुद्धा सामील आहे. हा सक्का भाऊ आहे ना तू? हा ना असं असं कसं काय वागू शकतोय का? त्यांनी कान भरलं त्या रश्मीनी शांताबाईनी कान भरलं का तुझं? हा
ए आई, तू ना त्या शा- शांता मामीविषयी आणि रश्मीविषयी आणि सुरमीच्या विषयी काहीच बोलू नको बघ आई. मला माहित आहे तुला आहे ना तुझ्या नातीची किव नाही आणि तुला सोनीचं नाही, आणि रश्मी बिचारी आहे ना तुमचं सगळ्यांचं लय सहन केलंय, माझ्या बायकोनी लय सहन केलंय, ते शालिनी ताईचं पण आणि तुझं पण. ते त्या रश्मीला त्या म, शांता मामीला तुम्ही सगळ्यांनी छळलं या, म्हणून तुम्ही आता आहे ना तुझी पोरगी पण आणि तू पण सगळं भोगताही, कळलं का? मला काय बोलू नकोस. मी आता तुला चांगलं बोलत होतो, तुला सुरमीच्या विषयी ना तुझ्या नातीविषयी चांगलं सांगत होतो आणि तू मला अशी आडव्यात बोलायला लागली, ती कशाला कान भरतील माझं? हा माझं कोणी कान भरत नाही, मला कळतं चांगलं.
आता गो बाया, हा नाही नाही, तुला जशी पोरगी झाली तशी तुलाही सगळं बदललाय रे. हा रश्मी सुद्धा रश्मी सुद्धा काय फरक नाही पडत. हा तिला सगळं माहित होतं ना, रश्मीला तुला सगळं माहित होतं ना, माझ्या शालिनीला पोलिसांनी नेलंय, बरं ती हॉस्पिटलमध्ये आहे, आली का तुझी बायको बघायला? बरं ती जाऊ दे, तिची पोरगी बारीक आहे. शांताबाईचं काय हा पाय मोडलं होतं काय तिचं? हा थांबवाय पाहिजे होतं ना तिने तर. रश्मीने तरी म्हणली, रश्मी तरी म्हणली का नाही नाही नेऊ नका हो शालिनी त्याला नेऊ नका, एवढ्या वेळेस माफ करा म्हणली का ती? नाही म्हणली ना. त्यांना आनंद झालाय आणि त्यांना असंच वाटतंय माझी पोरगी आहे ना पोलीस स्टेशनमध्ये जावी म्हणून सनी आणि तिथंच कायमची राहावी म्हणून. पण असं होऊन देणार नाही, अजून आईबाप जिवंत आहेत. हा आणि काय रश्मी रश्मी करतोय रे? हा रश्मी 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 करतोय, लय नको हे करू. हा कधी तुला ती अक्षरशः तुझ्या डोळ्यात धूळ फेकल नाही हे कळणार नाहीये.
हम्म आई मला माहित होतंच. रश्मी मला आत्ताच म्हणत होती, आता म्हणत होती की नाही नाही मी शालिनी ताईला बघायला जरी आली आणि नाही जरी आली तर तुम्ही सगळी तिला बोलणारच आहे. ती बिचारी खरं माझी बायको आहे ना, गरीब भेटली का तुला सुने ना, गरीब भेटली, चांगली कडूजार भेटली असती ना मग तुला चांगलं कळलं असतं बघ. ती बिचारी ना ऐकून घेते, सगळ्यांचं ऐकून घेते आणि तुमचा अपमान तुमचं सगळं अं, कारस्थान आहे ना ती सहन करते. पण आता ती सहन नसती करत. हा ती माझ्यासोबत आता शालिनी ताईला बघा येणार होती, पण मी सांगितलं बघा येऊ नको म्हणून. ती म्हणलीच होती मला मी नाही आली तरी नावं ठेवणार, आली तरी नावं ठेवणारी. त्यामुळे आई मला तुझ्यासोबत काय बोलायचंच नाही बघ. हे बघ मी रश्मीला दहा पंधरा दिवसांनी इकडे घेऊन येतोय, तिला अजिबात काय सुद्धा बोलायचं नाही आणि सुरमिशीला ही सगळं तिला त्रास होईल असं मला घरात नाही पाहिजे. तू शालिनी ताईला आहे ना जरी पोलीस स्टेशनमधून सोडून आणलं तरी शालिनी ताई ह्या घरात राहणार नाही आता इथनं पुढं. हा जर शालिनी ताई इथं घरात राहिली तर मला वाटणी पाहिजे माझी माझी वाटणी म्हणजे ती ही सगळं माझंच आहे. शालिनी ताईचं काय, तिच्या तिच्या नवऱ्याला सोडलंय ना तिकडे नवऱ्याच्या इकडे जा नाही तर कुठं जा. शालिनी ताई इथं माझ्या घरात राहता कामा नाहीये. मी अजून सांगतोय तुला, मला भांडणं नकोय. माझी बायको माझी पूर पोरगी इथं व्यवस्थित पाहिजे, त्यांना कसला सुद्धा अं, त्रास नाही झाला पाहिजे.
अरे सुरेश काय बोलतोय? हा नाही शालिनी कुठे जायची मग? तुला माहित आहे ना तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलंय म्हणून कुठं जायची ती? आई बापाच्या घरात राहणार आहे ना. आणि तू काय म्हणतोय शालिनी इथं राहायची नाही म्हणून? कुठं जाणार? पोलीस स्टेशन मधून तिला मी लवकरात लवकर सोडून आणणार आहे, तिचं लग्न लावून देणार आहे, पण तोपर्यंत इथं राहणार नाही म्हणजे राहणार कुठं माझी पोरगी? हा
मला माहित नाहीये, कळलं का? मला माहित नाही कुठं राहणार ती. ती तुझी पोरगी आणि ती तुम्ही दोघी जाऊ जाणून घ्या. हा तसं तिच्या नवऱ्याचं घर होतच ना तिला, त्याच्यामुळे आता काय माहिती का तिची चूक आहे. तिच्या नवऱ्याचं घर पण तिने हाताने हा घालवलंय आणि ही पण नाही, ही माझं घर आहे, कळलं का? ही म्हणजे हे बघ पोराचं असतं, इथं जी काय आई बापाची प्रॉपर्टी असते ना ती पोराची असते, त्याच्यामुळं इथं शालिनी ताई राहिली नाही पाहिजे, मी अजून सांगतोय. आणि जर तू शालिनी ताईला माझ्या विरोधात इथं ठेवलं तर मी आणि रश्मी दुसरीकडे राहायला जाईल कुठं पण. हा.
आता अगं बाया, हा नाही नाही हे सुरेश असं का करायला लागलाय? रश्मीने शांताबाईने चांगलंच कान भरलंय वाटतं तेल मीठ लावून सनी. हा एवढं काय जावायला अक्षरशः न- जादू केली की पूर्ण पोरग म्हणणार हा तिकडली साईड घ्यायला लागले, माझ्या बायकोला त्रास नको, माझ्या सुरमेशाला काय त्रास दिला आता? हा ही बहीण तिकडे एवढं हाला हाला अपघात न तिचा हाल चाललंय त्याचं काय नाही, आणि याला बायकोचं पडलंय.